ही आपली टीम सर्व राय अ, रणभूमीची टीम आणि स्वतः मी हा आम्ही गड सर करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय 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 जिजाऊ. ओके. तसेच आमची वाटचाल आता रायगडकडे चालू आहे.
सर्वांनी हळूहळू आमचे कोच गुरुवर्य विकास गोडके सर.
सर, बोला असं खूप वाटतं, पण तुमच्या तुमच्यावर शब्द फुटत नाहीत.
थोड्याच वेळात आपण रायगडावर जात आहोत. तरी आपण भूषण भूषण कांबळेचं अं, मनोगत व्यक्त करून घेऊ. इकडे द्या, बूट नाही घातला. भूषण कांबळेचं मनोगत व्यक्त करून घेऊ आपण आता. काय का- हा काय इच्छा आहे तुमची?
चष्मा घालून बोला.
म्हणजे आता तुम्ही चाललाय रायगडावर, तुमचं काय मत आहे? हा, तुम्ही बोलू शकता. हा
सर, कालच्याकडे एवढं गड आहे, कमी आहे, जास्त आहे?
हा हा
हा, जास्त आहे.
हा.
एक नवीन ऊर्जा, एक नवीन ऊर्जा.
आणि ग्रुप शिवाय येऊ नका अजिबात. ग्रुप शिवाय, ग्रुप तोड नका फक्त, एवढंच करा. लाईन तोड नका,
आपल्या ग्रुपची मुले सगळे इंटूज मध्ये आलेत.
लाईन तोड नका, ग्रुप सरळ सरळ या.
एक नंबर दिसताय तुम्ही.
वा पक्क्या.
आधीच दो हा खूपच लांब असा रोड आहे. आपण चाललोय आता. आपल्या पुढे संदीप खापलेत आणि आमचे कोच गुरुवर्य विकास सर. आणि आता जस्टच आपण आपल्यातल्या एका विद्यार्थ्याचं मनोगत व्यक्त करून घेऊया. असे आमचे सिंह सिंहाचे मनोगत व्यक्त करून घेऊ आपण आता. कसं वाटतंय तुम्हाला? चाललोय आपण आता.
एकदम मस्त वाटतंय. आपण आज रायगडवर चालायला लागलोय.
हा हा
एकदम पवित्र स्थान आहे, आपण तिथे चाललोय.
बर, चला लाईव्ह येतो मग.
आम्ही चाललेलो आहे, दोरगड फिरून आलेलो आहे, इथे आलेलो आहे.
बर,
रिएक्शन बघा म्हणतो दादा.
बंद करत नाही. इकडे बघा, इकडे बघा, थांबा. सारखं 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 सारखं.
म्हणलं आता असं असं करून बघतोय.
अं, कदम सर, तुम्ही आपला आपला तिस आपला आजचा तिसरा गड आहे तो.
आपल्याला काय ना
दोन गडावर अं, अं, पै आजचा तिसरा गड आहे आपला.
काल काल हो हो
हो, आणि अं, दोन गडांची नावं सांगता का आधी झालेल्या?
म्हणजे तो देवकुंड नव्हता, वॉटरफॉल होता, धबधबा देवकुंड.
हां हां हां
आणि आपला गड होता तो कुर्डुगड होता.
हां हां आणि अं, देवकुंड गडाला चालताना किती त्रास झाला म्हणजे तुम्हाला?
हा, खूप म्हणजे असं नाईन्टी डिग्री मध्ये आपल्याला चालावं लागायचं, चढावं लागायचं.
हां हां
नाईन्टी म्हणजे नाईन्टी नाही, सेव्हन्टी असं काय तर असणारच की, पण चालावं लागायचं.
हां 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 वॉटरफॉल होता तिथे, धबधबा.
हा हा, वॉटरफॉल देवकुंड जो आपण फिरलो तिथं अतिशय निसर्गरम्य असं वातावरण होतं.
हां
वरून पाणी पडत होतं धबधब्याचं.
हम्म.
भारी, एक नंबर.
आणि कुर्डुगडावर गेलो तुम्हाला अं, म्हणजे काय काय बघितलं तुम्ही तिथे? कसं चढताना किती त्रास झाला तुम्हाला?
चढताना इतका त्रास झाला की असं वाटत होतं, म्हणजे वाटलं की मावळ्यांनी कसं केलं असेल पहिल्या काळात, कसं चढले असतील सैनिकांचं, म्हणजे तिथून सगळं हे होतं.
हां हां
आपण काय म्हणतात त्याला,
हां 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 टेहणी बुरुज, टेहणी बुरुज.
लक्ष ठेवणे हे ठेवताय तुम्ही. हा, मस्त. आणि तिथं एक खिडकी होती, त्याला कोकण खिडकी असं नाव होतं.
हां
ती खिडकी पण, विहीर पण होती, दोन विहिरी होत्या तिथं. गुहा एक, गुहा दुसरी. मस्त झाला तो पण गड, एक नंबर होता.
हम्म,
चढायला इतकी मजा आली, ट्रेकिंग करायला बास.
हम्म.
Okay, thank you. आणि आज आता आपण रायगडची सफर करणार आहे, चढाई करतोय, ती पण एक नंबर होणार आहे.
आणि
जिथं स्वराज्याची राजधानी मानली जाते तिथं आपण आहोत सध्या. मस्त, एक नंबर. हर हर
महादेव महादेव, छत्रपती शिवाजी महाराज के.
हर हर जय. Okay, done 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 done. आता तुम्ही बघा की कालपासून कसं आहे
मी
असा विषय
हम्म. चला चला, इंटूज मध्ये चला.
जाणता.
अक्षा अक्षा माग थांबून तू पुढे चल.
काय बोलू का मी बोलू का?
बोला. हा, तुम्ही बोला. आपले दोन गड झालेत आणि थांबटल्या आपले दोन गड झाले. त्या दोन गडाबद्दल कुर्डुगड आणि दुसरा पहिला कुठला देवकुंड.
देवकुंड.
देवकुंड त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता? तुम्ही बोलू बोला.
आपला पॉईंट होता देवकुंड, बरोबर?
हा, बरोबर आहे.
आपण उतरलो देवकुंडला गेलो.
हा
मला अं, म्हणजे असं देवकुंड आता म्हणजे असं मला मी कधी पाहिलं नसल्यामुळे मला काय एवढं वाटत नव्हतं की ते कसं असेल काय.
हा हम्म
पण जेव्हा आपण त्या पॉईंटला गेलो तेव्हा खूपच म्हणजे आनंद झाला.
हम्म
मास्तर इथं जावे.
खूपच आनंद झाला.
मास्तर इथं जाऊया.
चला चला, आपण आता स्वारी केलेली आहे रायगडावर. तुमचं मनोगत व्यक्त करा तुम्ही.
मग मला खूपच आनंद वाटला पॉईंट पाहून.
हा हा
खूप अं, पोहण्याची पण मजा, गार पाणी भरपूर असल्यामुळे जरा बरं वाटलं मला.
हो, ही सँडी फॉर स्टडी फॉर टार्गेट कोण आहे ही?
आणि
इंटूच करा.
काय म्हणतोय,
लव you.
आणि विषय आहे की आपण कुलडोंगरला गेलो. मी असं पहिल्यांदा ट्रॅकिंग केलं की एवढं लांब आणि चढ असेल, म्हणजे असं वाटलं होतं की पहिल्यांदा मला वाटलं होतं की एवढं लांब असेल.
हा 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 आणि हा बघा, इकडे बघा. हो, माझं सर तुम्हाला कसं वाटतंय बघून हा डोंगर?
हा मला खूपच
हो का? हा ही
काय डोंगर, काय झाडे, काय दर्या.
मला खूपच आनंद होतोय.
नाही नाही, आपण कोणाची कॉपी करायला नाही, आपण दुसरं बोलणार आहे आता नवीन डायलॉग आपण.
बरं, आपण ते करू नंतर.
हा हा तुमचं मनोगत व्यक्त करा.
माझा मनो मनो मी माझं मनोगत व्यक्त करू शकतोय का नाही?
हा हा करा करा, तुम्ही मनोगत व्यक्त करा.
अं, माझे दोन शब्द ऐकून घ्या. सर्व आलेल्या सर्व मित्रांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत.
अं, रणभूमी तर्फे मी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करत आहे.
चल चला.
आमचे प्रोपाय प्रोपायटर ना, प्रोपायटर रोहित गायकवाड यांनी मला दोन शब्द बोला दिल्याबद्दल आणि मी बोलत आहे त्यांच्यामुळे त्यांच्याही तरी आभार माझ्याकडून.
हा हा
आणि माझं मनोगत व्यक्त एकच करायचं होतं की तुम्ही पण ट्रिपला नक्की या आणि आमच्यासारखं एन्जॉय करून दाखवा.
हो.
आणि पाणी बॉटल, माईक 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 तुमचा घेऊन जावा. घ्या इकडे, माईक इकडे आपला घ्या.
माईक माईक
चला चला,
बरोबर. हे आपली रणभूमीची सल्तनत.
मी पण हाय.
मागला का फुलं कॅमेरा करून जाऊ जावे की
मागला कॅमेरा करून आपण दोघं दाखवू जरा, आपण एकच दिसतोय सगळ्यांना.
आपण कसं दिसतोय. अ- अहो हाय का ते हे आलं की झिरो चिन्ह आलं की
हो का, कसं वाटतंय आपण?
हाय का?
आणि रेंज प्रॉब्लेम.